प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. आजचा माझा विषय आहे रजिस्टर खरेदी दस्ताने जमीन खरेदी दिली, खरेदी दस्त झाल्यानंतर नोंद होण्यापूर्वीच खरेदी देणार व्यक्तीचा अचानक मृत्यू झाला. खरेदी देणार व्यक्तीच्या वारसांनी खरेदी दस्त मान्य नसल्याचा दावा केला, तर मग खरेदी दस्त देणारी व्यक्ती मयत झाल्यामुळे खरेदी दस्त आपोआप रद्द होतो काय? कारण याबाबतच्या जवळजवळ 99% केसेस कोर्टामध्ये, दिवाणी कोर्टामध्ये आणि फौजदारी कोर्टामध्येही पेंडिंग असतात. विषय हाच असतो की एकदा खरेदी दस्त करून दिल्यानंतर अचानक खरेदी देणाऱ्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्याचे वारस हा दस्त खोटा आहे आणि मान्य नाही असा कोर्टात दावा करतात. तसेच तशा प्रकारच्या फौजदारी केसेसही कोर्टामध्ये पेंडिंग असतात. तर नेमकं प्रकरण काय आहे याबाबत जाणून घेऊया आणि अशा प्रसंगामध्ये मेहरबान कोर्टापुढे कशा प्रकारे युक्तिवाद करावा याबाबतचीही माहिती आजच्या भागात जाणून घेऊया. खरेदी घेणार हा व्यक्तीने तलाठी यांना वर्दी दिल्यानंतर झालेल्या रजिस्टर खरेदी दस्ताद्वारे व अपत्रकावरून हक्कपत्रकी फेरफार नोंद घेण्यात आली. म्हणजे खरेदी ज्या व्यक्तीने घेतलेली त्या व्यक्तीने नेहमी ज्या पद्धतीने तरतूद करतात त्या पद्धतीने प्रोसिजर केली जाते, त्याच पद्धतीने त्याने तलाठी अण्णासाहेब यांना वर्दी दिली आणि रजिस्टर खरेदी दस्त व अपत्रकावरून हक्कपत्रकी फेरफार नोंद व्हावी म्हणून अर्ज दिला आणि त्यानुसार फेरफार नोंद त्याची घेण्यात आली. पण सदर नोंद प्रमाणित करण्यात येऊ नये असा तक्रार अर्ज खरेदी देणार व्यक्तीच्या वारसांनी दिला. संबंधित तक्रार अर्जामध्ये आपण खरेदी देणार व्यक्तीचे वारस असून आपल्या वडिलांनी संबंधित व्यक्तीस कधीही जमिनीचे खरेदी खत करून दिले नाही, तथाकथित खरेदी खत खोटे आहे व त्या आधारे संबंधित व्यक्तीचे सातबाराला नाव लावू नये असे खरेदी देणाऱ्या व्यक्तीच्या वारसांनी तक्रार अर्ज तलाठी कार्यालयात दिला. वेळेस असा प्रसंग उद्भवतो त्यावेळेस खालील 5 महत्त्वाच्या कायदेशीर मुद्द्यांकडे महत्त्व दिले पाहिजे. ज्यावेळेस आपली केस प्रांतांकडे किंवा सर्कल म्हणजे मंडल अधिकारी यांच्याकडे केस, यांच्यासमोर केस स्टँड होते, त्यावेळेस आपल्याला हे 5 महत्त्वाचे मुद्दे युक्तिवादामध्ये मांडले पाहिजेत. किंवा मेहरबान कोर्टापुढे जेव्हा युक्तिवाद करण्याची वेळ येईल तेव्हा प्रथम हे 5 महत्त्वाचे मुद्दे आपण कोर्टापुढे युक्तिवाद करताना मांडले पाहिजेत. नंबर 1, सदर खरेदी दस्त हा रजिस्टर नोंदणीकृत दस्त करण्यात आलेला आहे. नंबर 2, जमिनीची रक्कम रोख स्वरूपात साक्षीदार व रजिस्ट्रार यांच्यासमोर दिलेली आहे. नंबर 3, खरेदी दस्तावर जमीन देणार व घेणार यांच्या सब रजिस्ट्रार यांच्यासमोर सह्या केलेल्या आहेत. नंबर 4, मालमत्ता हस्तांतर कायदा कलम 54 नुसार सदरचा खरेदी व्यवहार हा पूर्णपणे कायदेशीर व्यवहार आहे. नंबर 5, सदरचा खरेदी दस्त झाल्यानंतर लगेच 15 दिवसांनी खरेदी देणाऱ्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. त्याबाबत खरेदी देणार व्यक्तीचा मृत्यूचा दाखला आपण हजर केला पाहिजे. या सर्व कायदेशीर बाबीच्या विश्लेषणावरून असे स्पष्ट होते की आता हा युक्तिवाद आपण प्रांत साहेबांपुढे म्हणजेच रेव्हेन्यू डिपार्टमेंटपुढे म्हणजेच सर्कलांना, प्रांत किंवा तहसीलदार यांच्यापुढे हा युक्तिवाद महत्त्वाचा ठरेल. म्हणजे काय, मालमत्ता हस्तांतर कायदा कलम 54 व भारतीय नोंदणी कायदा कलम 17 नुसार पूर्णपणे योग्य व कायदेशीर दस्त असल्यामुळे सदर दस्ताची नोंदणी हक्कपत्रात होणे आवश्यक आहे. हा सर्वात जास्त महत्त्वाचा मुद्दा. आता खरेदी देणाऱ्याचे काही वेळेला वारसदार काय करतात की पोलीस स्टेशनला कंप्लेंट देतात की बोगस व खोटा खरेदी दस्त करून दिलेला आहे म्हणून. पण आता नुकतेच तेलंगणा उच्च न्यायालय यांनी असे एका केसमध्ये, एका अपिलामध्ये असे नमूद केले आहे की खरेदीदाराच्या नावे नोंदणी न केल्यास विक्रीचा प्रत्येक व्यवहार हा फौजदारी गुन्हा ठरणार नाही. म्हणजेच याचिकाकर्ता हा प्लॉटचा मालक होता व त्याने जेव्हा प्लॉटची विक्री करायची ठरवली त्यावेळेस विक्री संबंधित व्यवहार काही कारणामुळे होऊ शकले नाही. त्यामुळे आता असे म्हणता येत नाही की याचिकाकर्त्याने जाणून बुजून फसवणूक केली आहे. आता ह्या संबंधीचा समजा आपल्यास डिटेल व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. या जजमेंटशी रिलेटेड व्हिडिओ मी नक्की करेन, जर का आपल्याला आवश्यक वाटत असेल तर.
अशा प्रकारे आजच्या भागात आपण जाणून घेतले की रजिस्टर खरेदी दस्ताने जमीन खरेदी दिली व खरेदी दस्त झाल्यानंतर नोंद होण्यापूर्वीच खरेदी देणार व्यक्तीचा अचानक मृत्यू झाला व खरेदी देणार व्यक्तीच्या वारसांनी खरेदी दस्त मान्य नाही असा दावा केला तरी खरेदी दस्त आपोआप रद्द होत नाही. जर मी आपणास व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेल्या 5 महत्त्वाच्या गोष्टी कोर्टापुढे, कायदेशीर मुद्दे कोर्टापुढे मांडल्यास आपला दस्त निश्चितच रद्द होणार नाही. ही माहिती झाली खरेदी घेणार या व्यक्तीच्या दस्ताबाबत. आता खरेदी देणाऱ्या व्यक्तीच्या वारसांना जर दस्त बेकायदेशीर आहे असं कोर्टातून ठरवून घ्यायचं असेल तर त्यांनी सर्वप्रथम ही जमीन जी त्यांनी विकली ती त्याच्या एकट्याच्या मालकीची नव्हती किंवा त्याची ती स्वकष्टार्जित मिळकत नव्हती हे कोर्टात सिद्ध करणे गरजेचे ठरेल. तरच मग त्या खरेदी देणाऱ्या व्यक्तीच्या वारसांना खरेदी दस्त बेकायदेशीर ठरवून मिळू शकतो. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.